आणि ज्या पद्धतीने इथल्या पीआयनी या इथल्या गोरगरीब लोकांवरती हल्ले केले महिलांना मारताना विचार केला नाही मी एस बोलून घेणार आहे हा जो माजलेला पीए आय आहे इथला वरिष्ठ पोलीस निरीक्षक या हराम खोरावरती सुद्धा कारवाई झाल्या पाहिजे बाबुलगाव तालुका इंदापूर जिल्हा पुणे येथे पारधी समाजाच्या लोकांची घरं उद्ध्वस्त केलीत ज्या समाजाला आजपर्यंत या लोकांनी बहिष्कृत ठेवलं आज हा समाज एक विकासाकडे वाटचाल करत असताना हा समाज मागे कसा राहील हा समाज दाबला कसा गेले दाबला कसा जाईल याची व्यवस्था इथली प्रस्तावित व्यवस्था करत आहे असा आता कुठे दाट संशय वाटा लागला या माध्यमातून इथल्या तहसीलदारांना इथल्या प्रांतांना पुणे जिल्हा कलेक्टरना इथले स्थानिक आमदार राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना सांगणार की तुम्ही लोकांनी गरिबांची उद्ध्वस्त करायचा ठेका घेतलात काय तुम्ही लोकांनी भटक्या विमुक्तांना पुन्हा भटकंती करायचा ठेका घेतलात काय अजितदारांना माझं सांगणंय जर तुमच्या थोडीशी जरी माणूस की शिल्लक असेल तर या गरीबांची घरं पुन्हा बसवून द्या पुन्हा या गोरगरीबांची घरं उभी करून द्या कुठल्याही प्रकारची कुठल्याही प्रकारची व्यवस्था न करता भर पावसाळ्यामध्ये या गरिबांची घरं हरामखोर इथल्या प्रशासकीय शासन व्यवस्थेने तोडून टाकलीत मी या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो झालेली घटना अत्यंत दुर्दैवी आहे आणि अजित पवारला थोडीशी जरी जनाची ना मनाची लाज असेल तर एक माणूस कि न अजित पवारने आणि दत्ता भरणे या या लोकांकडे एक माणूस म्हणून बघावं आणि ज्या पद्धतीने इथल्या पीआयनी या इथल्या गोरगरीब लोकांवरती हल्ले केले महिलांना मारताना विचार केला नाही मी एस बोलून घेणार आहे हा जो माजलेला पी आ, पी आय आहे इथला वरिष्ठ पोलीस निरीक्षक या हरामखोरावरती सुद्धा कारवाई झाल्या पाहिजे आणि जोपर्यंत यांना यांच्या हक्काचा निवारा यांना यांच्या हक्काचं घर मिळत नाही तोपर्यंत आम्ही यांच्या सोबत लढा आणि संघर्ष देऊन वेळ प्रसंगी मंत्रालयाच्या समोर आंदोलन करावं लागलं तरी चालेल वेल प्रसंगी आत्मदहन करण्याची आली तरी करू परंतु या गोड न्याय हक्कासाठी निवारासाठी घरासाठी आम्ही या महाराष्ट्रामध्ये एक लढा उभा करू आणि संघर्ष करू आणि या गोरगरिबांना न्याय मिळवून देऊ जय भीम जय भारत जय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा